आणि यानंतरची बातमी Nashik आहे. Nashik जिल्ह्याला अवघ्या फेब्रुवारी महिन्यातच पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्यात. जिल्ह्यातील पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत तेवीस टक्क्यांनी कमी झालाय. मागच्या वर्षी सदुसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के पाणीसाठा होता, तर यावर्षी केवळ चव्वेचाळीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. नद्या कोरड्या पडू लागल्यात तर विहिरींनीही तळ गाठलाय. आजच पाणीसाठा आजचा पाणीसाठा हा एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पुरवण्याचं नियोजन प्रशासनाला करावं लागणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना पाणी कपात केली तर नागरिकांचा रोष आणि विरोधकांना मिळणारा आयता मुद्दा यात सुवर्णमध्य कसा काढायचा असा सवाल सत्ताधाऱ्यांसमोर आहे. दरम्यान Nashik च्या गंगापूर धरणातून आढावा घेतलाय मुकुल कुलकर्णी यांनी.
फेब्रुवारी महिन्यामध्येच Nashik जिल्ह्यावर उन्हाचा तडाखा हा जाणवू लागलेला आहे. धरणांमधला पाण्याचा साठा हा दिवसागणिक कमी होतोय, त्यामुळे पाणी टंचाईसारखी भीषण परिस्थिती Nashik जिल्ह्यावर उद्भवलेली आहे. Nashik जिल्ह्यातल्या एकूण चोवीस धरण प्रकल्पामधला आजचा पाणीसाठा चव्वेचाळीस टक्क्यावर आहे. मागील वर्षी हाच साठा जवळपास सदुसष्ट टक्क्यापर्यंत होता, म्हणजे तेवीस टक्क्याने पाणीसाठा कमी झालाय. आपण आता सध्या गंगापूर धरणामध्ये आहोत आणि गंगापूर धरणाचा पाणीसाठा देखील कमी झालाय. आपण बघतोय मागच्या बाजूला पाणी दिसतंय, मात्र मी जिथे उभा आहे इथे संपूर्ण खडकाळ जमीन बघायला मिळते, कारण जवळपास मागील वर्षीच्या तुलनेमध्ये तेरा टक्क्याने हा पाणीसाठा कमी झालेला आहे. केवळ गंगापूर धरणच नाही तर Nashik च्या इगतपुरी तालुक्यातलं दारणा धरण, मुकणे धरण, पालखेड धरण, गिरणा, नागासाक्या अशा सर्वच धरणांमधला पाणीसाठा हा कमी होत चाललेला आहे. बारा ते वीस टक्क्यापर्यंत हा पाणीसाठा कमी होत चाललेला आहे. एकूण ग्रामीण भागाची परिस्थिती बघता ग्रामीण भागामध्ये एकशे सत्तर टँकरच्या माध्यमातून पाचशे एकोणसाठ गावं आणि वाड्या वस्त्यांना हा पाणीपुरवठा केला जातोय. दिवसेंदिवस टँकरची मागणी देखील वाढते. मागील आठवड्यामध्ये पाण्याचं नियोजन करण्यासाठी पालकमंत्र्यांनी तातडीची बैठक बोलावलेली होती, मात्र लोकप्रतिनिधी त्यासाठी अनुपस्थित राहिले. त्यामुळे येत्या एक ते दोन दिवसामध्ये पुन्हा एकदा पाण्याचा आढावा घेतला जाणार आहे. मात्र त्यामध्ये पाणी कपाती संदर्भात काही निर्णय होतो का, या पाण्याचं नियोजन कसं केलं जाणार याबाबत निर्णय घेतले जाणार आहेत. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Maza, गंगापूर धरण.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.